इतर महिलांना सांगते सर, महिलांनी ह्याच बिझनेसकडे नाही म्हण म्हणून म्हणा गेले, कोणताही बिझनेस राहो, इतर महिलांनी वळावं बिझनेसकडे.
अनेकदा संसाराचा गाडा स्वखर्चावर चालवण्यासाठी काही महिला ह्या राबताना दिसतायत. नांदेडच्या दोन मैत्रिणींनी आपल्या जिद्दीच्या बळावर उद्योग उभा केला आहे. स्वावलंबी बनण्यासाठी दोन महिलांनी एकत्र येऊन सॅनिटरी पॅड आणि नॅपकिनचा व्यवसाय सुरू केला आहे. पाहुयात या महिला उद्योजिकेची यशस्वी भरारी.
तिथं टिश्यू पेपरचे पण मशीन बनतात. मग तिथला एक अशी आयडिया सुचली की आपण काय करायचं, हा बिझनेस थोडा दमाने का होईना पण हा चालणाराच बिझनेस आहे आपला, पण ह्याला थोडासा वेळ द्यावा लागेल आपल्याला. कारण हा काय आपला किराणा माल नाही आहे सर की दुकानावर आपण ठेवलं आणि लोकांनी तो खरेदी केला असं नाही आहे. प्रत्येक जे लेडीज आहेत त्यांच्या मनामध्ये आपल्या प्रोडक्टविषयी जेव्हा विश्वास निर्माण होईल तेव्हाच हा सेल होणारा प्रोडक्ट आहे सर. त्याच्यानंतर मग ताईने असं सांगितलं की आपण टिश्यू पेपरची एक मशीन ऑर्डर करूत म्हणे, म्हणजे ह्या मशीनला बॅकअप प्लॅन होईल म्हणे. मग ही जी आयडिया आहे ना सर, ही ताईची आयडिया आहे, म्हणजे टिश्यू पेपरच्या मशीनचा. आणि टिश्यू पेपरचा आपला सह्याद्रीचा ब्रँड आहे, तो सुद्धा नाव त्यांनीच दिलेला आहे त्याला.
सत्यभामा राठोड आणि मनीषा राठोड या महिलांनी आपला व्यवसाय चालू केला. घरची परिस्थिती जेमतेम असल्याने या महिलांनी काहीतरी करायचं हे निश्चय केला. अठरा जी एस एम रोलवर नॅपकिन बनवलं जातं. विशेष म्हणजे या महिला सॅनिटरी पॅड आणि नॅपकिन तयार करून स्वतः त्या बाजारात विक्री देखील करतात.
ही संकल्पना ताईंना सुचलेली आहे सर टिश्यू पेपरची. कारण टिश्यूचं कसं आहे ना, टिश्यूचा एक असा आहे, त्यांना म्हणजे त्यांना त्यांनी सुद्धा मार्केट सर्च केला होता की टिश्यूला क्वालिटी नाही आहे. टिश्यूला काय म्हणजे टिश्यू ज हे आपला टिश्यू कसा आहे ना, मोठा आहे सर, मार्केटमध्ये सहज सेल होई होईल असं आहे त्याचं, दुसरं काही नाही आहे त्याच्यातला. कारण त्याला ह्या याप्रमाणे त्याला क्वालिटी नाही आहे, याला कसं आहे क्वालिटी द्यावी लागते सर, तेव्हाच हा सेल होणारा प्रोडक्ट आहे. याला नाही आहे तेवढं, याला थोडासा एक रोल म्हणजे थोडंफार चेंज केलं. ह्याची साईज आहे सर याच्या रोलचं आठ अठरा जी एस एम आहे हा, आणि बावीस सेंटीमीटरचा रोल आहे हा आमचा.
चाळीस लाख रुपये किमतीची मशीन खरेदी केली आणि सॅनिटरी पॅड आणि नॅपकिन तयार करून स्वतः त्या बाजारात विक्री देखील करतात. या व्यवसायातून त्यांना महिन्याकाठी एक लाख रुपये उत्पन्न मिळत असल्याचं सत्यभामा राठोड आणि मनीषा राठोड यांनी सांगितले. घरची परिस्थिती जेमतेम असल्याने या महिलांनी काहीतरी करायचं हे निश्चय केला. त्यानंतर वर्षभरापूर्वी त्यांनी पुयनी रोडवर कारखाना उभारला आणि आज महिन्याकाठी लाखो रुपये कमावतायत.
यापूर्वी सर मी तर तुम्हाला सांगितले, मी टीचर होते, मी शाळेवर काम करत होते. याच्या पुढे ताईचा स्वतःच बिझनेस होता, कपड्याचा पण होता आणि ते टेलरिंगचं पण काम करतात. त्यांनी अगोदरपासूनच सेल्फ स्टँड आहेत सर त्यांनी. दोन्ही मिळून सर लाख रुपयाची सेल होते, एक लाख रुपये न्यू बिझनेस आहे आपला. हो, तरी टिश्यूचं थोडं जास्त सेल होते सर. डोर टू डोर जाऊन जर म्हटलं ना सर, तर आता बघा डोर टू डोर जाऊन आपल्या सॅनिटरी पॅडचा आतापर्यंतचा सेल बघा चाळीस हजार रुपये झालेला आहे.
आणि ह्याचा आतापर्यंतचा जर म्हणला दोन महिन्यापासून सर किलरमध्ये सांगितलं तर ह्याचं दोन महिन्यापासून नव्वद हजार रुपये झालेले आहेत.
स्वावलंबी बनण्यासाठी प्रत्येक महिलांनी व्यवसाय क्षेत्रात उतरावे असे आवाहन मनीषा राठोड आणि सत्यभामा राठोड यांनी केले आहे.
इतर महिलांना सांगते सर, महिलांनी ह्याच बिझनेसकडे नाही म्हण म्हणून म्हणा गेले, कोणताही बिझनेस राहो, इतर महिलांनी वळावं बिझनेसकडे, स्वावलंबी व्हावं महिलांनी. महिला दिनांच्या हार्दिक शुभेच्छा सर्व महिलांना.